सवयीचं ओझं. रात्रीचे 10 वाजले होते. मोबाईलच्या स्क्रीनवर शेवटचा सीन अजूनही हिरवट चमकत होता. पण रिप्लाय नव्हता. मी स्क्रीनकडे बघत बसलो होतो, जणू उत्तर आलं तर माझा श्वास परत सुरू होईल. सगळं सुरू झालं होतं अगदी साध्या हायपासून. ओळख. एक सोशल मीडिया ॲप. ना ओळखीचा चेहरा, ना नावाची खात्री. फक्त प्रोफाईलवर एक साधं वाक्य, "कधी कधी शांतता जास्त बोलकी असते." ते वाक्य मला भिडलं. मी मेसेज केला. ती उत्तरली. पहिले दोन दिवस अगदी सामान्य बोलणं. नाव, शहर, काम, आवडी, काही विशेष नाही. पण हळूहळू मेसेज वाढत गेले. सकाळी गुड मॉर्निंग नसलं तर दिवस सुरू होत नव्हता. रात्री गुड नाईट येईपर्यंत झोप येत नव्हती. ती माझं सगळं ऐकून घ्यायची. मी माझ्या दिवसातलं सगळं तिला सांगायचो. ऑफिसचा ताण, घरचे प्रश्न, मनातली गोंधळलेली भीती. ती म्हणायची, "तू बोलतोस म्हणून हलकं वाटतं." आणि मला वाटायचं, कोणीतरी आहे ज्याला माझं असणं महत्त्वाचं वाटतं. सवय. ही मैत्री कधी सवय झाली कळलंच नाही. फोन हातात घेतला की पहिलं तिचंच नाव शोधायचो. हसण्याचं कारण ती होती, रडतानाही तिचाच आवाज हवा वाटायचा. मी तिच्यावर अवलंबून होत चाललो होतो. माझ्या आनंदासाठी, माझ्या शांततेसाठी. ती माझ्या आयुष्याचा एक भाग झाली नव्हती, तीच माझं आयुष्य होत चालली होती. थोडंसं जास्त. कधी कधी तिचे मेसेज उशिरा यायचे, तेव्हा छातीत कसंतरी व्हायचं. मी विचारायचो, "आज बिझी होतीस का?" ती हसून उत्तर द्यायची, "हो, थोडी." पण त्या थोडीमध्ये माझी अस्वस्थता वाढत जायची. कारण मला तिची सवय लागली होती आणि सवय लागल्यावर दुरावा असह्य होतो. अचानक शांतता. एक दिवस गुड मॉर्निंगला उत्तर आलंच नाही. मी वाट पाहिली. दुपार झाली, संध्याकाळ झाली. कुठलाही मेसेज नाही, ना कॉल नाही. फक्त प्रोफाईल फोटो, तोही बदललेला. दुसऱ्या दिवशीही तसंच. तिसऱ्या दिवशी मी समजलो, ती गेली आहे. कारण न देता, समजावून न सांगता. भावनिक कोसळणं. त्या दिवशी मला कळलं, ऑनलाईन नातं संपतं तेव्हा फक्त चॅट नाही बंद होत, आपण आतून मोडतो. खाणं गेलं, झोप गेली, मनात सतत प्रश्न. मीच जास्त अपेक्षा ठेवल्या का? ती फक्त टाईमपास करत होती का? माझी चूक काय? उत्तर कुठेच नव्हतं. समज.
हळूहळू एक गोष्ट उमजली. ती वाईट नव्हती, पण मी स्वतःला विसरलो होतो. मी माझा आनंद दुसऱ्याच्या उपस्थितीवर ठेवलाच होता. ऑनलाईन ओळखी खऱ्या असू शकतात, पण त्यांचं आयुष्य वेगळं असतं. ते कधीही कुठल्याही कारणाने निघून जाऊ शकतात आणि आपण तयार नसतो. तर याच्यातून एकच शिकवण मला मिळाली. त्या वेदनेतून मी एक गोष्ट शिकलो. एखाद्याची सवय लागण्याआधी स्वतःची सवय स्वतःला लागलेली असली पाहिजे. कारण कोणीही कायमचं नसतं, पण आपण स्वतः सोबत कायम असतो. तर मित्रांनो, आजची कथा कशी वाटली नक्कीच सांगा. आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि अशाच नवीन कथेसह उद्या आपण भेटू. तर तोपर्यंत बाय, टेक केअर.